पंकजा मुंडेंना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली. आता या उमेदवारीतून भाजपनं एक प्रकारे पंकजाताईंचं राजकीय पुनर्वसन केलं. शिवाय प्रीतम मुंडेंसोबतच यंदा धनंजय मुंडेही पंकजा मुंडेंच्या पाठीशी आहेत. त्यामुळे त्यांच्या विजयाची शक्यता जास्त असली तरी खासदारकीची वाट पंकजा मुंडेंसाठी खडतर ठरू शकते. आणि याचं कारण ठरतात दिवंगत आमदार विनायक मेटेंच्या पत्नी jyoti mete. ज्योती मेटेंनी शरद पवारांची भेट घेतली आणि चर्चा सुरू झाली ती पंकजा मुंडे विरुद्ध jyoti mete अशा थेट लढतीची. मग प्रश्न असा आहे की बीड लोकसभेच्या मैदानात jyoti mete उतरणार का? असं झालं तर पंकजाताईंचा पराभव होऊ शकतो का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. भाजपकडून बीड लोकसभेची उमेदवारी पंकजा मुंडेंना जाहीर झाली. यानंतर पंकजा मुंडेंनी आनंद व्यक्त केलाच, पण यावेळी धनंजय मुंडे देखील महायुतीत असल्यानं आपला विजय हा प्रीतम मुंडेंना मिळालेल्या मतांपेक्षा अधिक मताधिक्यानं होईल असा दावाही पंकजा मुंडेंनी केलाय. पण दिवसागणिक पंकजा मुंडेंचा खासदारकीचा मार्ग खडतर होताना दिसतोय, कारण बीडच्या मैदानात महाविकास आघाडी तगडं आव्हान उभं करण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे बीडमध्येही शरद पवारांचा मास्टर स्ट्रोक पाहायला मिळू शकतो आणि कदाचित पंकजा मुंडेंच्या विरोधात jyoti mete मैदानात उतरू शकतात. आता बीड लोकसभा मतदारसंघात पंकजा मुंडेंची उमेदवारी निश्चित आहे, पण महाविकास आघाडीचा उमेदवार मात्र अजूनही ठरलेला नाही. महाविकास आघाडीत बीडची जागा शरद पवारांना सुटण्याची शक्यता आहे. अशात विनायक मेटेंच्या पत्नी jyoti mete पंकजा मुंडेंविरोधात लोकसभेत उतरणार असल्याच्या चर्चाही पाहायला मिळत होत्या. त्यातच त्यांनी शरद पवारांची भेट घेतल्यानं त्या लोकसभेच्या मैदानात उतरण्याची शक्यता आता अधिक प्रबळ झाली आहे. कारण भाजपनं पंकजा मुंडेंना बीड लोकसभेचं तिकीट जाहीर केल्यानंतर शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांनी एक महत्त्वाची बैठक घेतली. या बैठकीत jyoti mete यांनी sharad pawar गटाकडून लोकसभेची निवडणूक लढवावी असं ठरवण्यात आलं. आता विधान परिषदेमध्ये भाजपनं विनायक मेटेंना डावलण्याचं काम केलं आणि याची सल कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आजही पाहायला मिळते आणि याचाच फायदा पवारांना होऊ शकतो. मग प्रश्न असा आहे की पवार त्यांचा मास्टर स्ट्रोक टाकणार का? महाविकास आघाडीत बीडची जागा शरद पवारांना सुटण्याची शक्यता आहे. आता राष्ट्रवादीत अजित पवारांनी बंड केल्यानंतर धनंजय मुंडे हे अजितदादांच्या गटात सहभागी झाले. परिणामी धनंजय मुंडेंची ताकद ही पंकजा मुंडेंच्या पाठीशी असणार. त्यामुळे sharad pawar हे पंकजा मुंडेंच्या विरोधात तगडा उमेदवार देणार हे नक्की. मग हे सगळं बघता ज्योती मेटेंना उमेदवारी देऊन Sharad Pawar master stroke plan करू शकतात. कारण बघा, राज्यात सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला आहे. मराठा विरुद्ध ओबीसी वादात बीडमधील जनतेचा पंकजाताईंविरोधात काहीसा नकारात्मक सूर असल्याची चर्चा आहे. पण दुसरीकडे vinayak mete यांचं मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मोठं योगदान राहिलेलं आहे. मराठा आरक्षणाच्या बैठकीला जातानाच त्यांचा अपघात झाला होता, त्यामुळे ज्योती मेटेंना सहानुभूती मिळू शकते. आणि जर का ज्योती मेटेंच्या उमेदवारीमुळे महाविकास आघाडीच्या पारड्यात मतं पडली तर मुंडेंच्या बालेकिल्ल्याला धक्का लागू शकतो.
त्यामुळे शरद पवारांकडून ज्योती मेटेंना उमेदवारी जाहीर होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, ज्योती मेटेंना उमेदवारी मिळाली तर पंकजा मुंडेंना निवडणुकात फटका बसेल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.